अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्त हो, मला कसं बोलायचं हे कळत नाही आहे, कारण हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. काही दिवसांपूर्वी मी एक शॉर्ट्समध्ये टाकलेलं की कोणाला माझे स्वानुभव ऐकायचे असतील तर त्यांनी या व्हिडिओला वन के एवढे लाईक करा असं टाकलेलं. पण वन के इतकं लाईक तरी काय आलेलं नाही आहेत, पण म्हणावे तसे अपेक्षित लाईक आलेले आहेत. तर मला असं वाटतं की मी माझा एखादा अनुभव मी तुमच्याशी शेअर करेन. जर याला प्रतिसाद आला तर आपण पुढचे अनुभवही शेअर करू. झालं असं होतं की मी नऊ महिन्याची प्रेग्नेंट होते आणि मी ज्या गावात राहतो हे खेडेगाव आहे. मला तालुक्याला प्रत्येक महिन्याला किंवा पंधरा दिवसाला दवाखान्यासाठी चेकअपसाठी जावं लागत होतं. तर नऊ महिन्याची प्रेग्नेंट असताना मी आणि माझे मिस्टर आम्ही गाडीवरून गेलो होतो. एक पंधरा वीस मिनटाचं अंतर आहे दवाखाना आणि घर. आणि आम्ही दवाखान्यासाठी गेलो होतो. जाऊन येत असताना काय झालं की मला ह्यांनी काय बोलले की गाडीमध्ये हवा कमी आहे आणि तू मी गाडीमध्ये हवा वगैरे भरून घेऊसपर्यंत ह्यांच्याच मित्रांची रिक्षा होती, म्हणजे रिक्षाची सोय आहे तालुक्यापासून गावापर्यंत येण्यासाठी, तर तू रिक्षाने जातीस का? तर मी बोलले नको, आपण मी थांबते, तुम्ही हवा भरून घ्या आणि आपण गाडीवरूनच जाऊया. तर ठीक आहे बोलले. मग आम्ही गाडीवरून आलो. घरी अजून येऊन पोहोचलोसुद्धा नव्हतो, तेवढ्यात ह्यांना फोन आला की ह्यांच्या मित्राची जी रिक्षामधून मला ह्यांनी पाठवणार ज्या रिक्षामधून, तर त्या ती रिक्षा गावापासून एक तीन ते पाच किलोमीटर अंतराएवढंच गाव अस असताना तिथं गा गाडी काय कुत्रा आडवा आल्यामुळं गाडी पलटी झाली होती, म्हणजे रिक्षा पलटी झाली होती. आणि त्यातील एकटी जी मॅडम एक ज्या होत्या ना त्या लागलेलं त्यांना, म्हणजे भरपूर लागलेलं आणि गाडीची अवस्थासुद्धा बेकार झाली होती. मग थोड्या वेळानंतर ह्यांनी मला सांगितलं तेव्हा मला असं वाटलं की स्वामी तारले मला स्वामींनी, कारण अशा परिस्थितीत मी ऑलमोस्ट त्यामधून यायचा विचारसुद्धा केलेला, पण का काय माहीत असं मनातून आलं की नको, आपण गाडीवरूनच जाऊया, असं झालं. तर संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी झाल्यानंतर हे गेले होते गावात, म्हणजे आमचं घर मळ्यात आहे आणि गाव थोडंसं अंतर अंतरावर आहे. तर गेले आणि गेल्यानंतर तिथं गाडी अचानकच पंक्चर झाली. म्हणजे त्या दिवशी रात्री मला असं वाटलं की स्वामी तुम्ही किती म्हणजे माझ्या सोबत राहिला. पहिली गोष्ट म्हणजे ती रिक्षेची दुर्घटना, दुसरं म्हणजे चालू गाडी पंक्चर झाली. काही लोकांना ही मोठी गोष्ट वाटणार नाही, पण प्रेग्नेंट असणारे एकजण त्या गाडीवर किंवा काहीतरी आडवं आलं किंवा काहीतरी झालं म्हणजे हे केवढ्यात पडलं असतं. आणि मी कंटिन्यू, मी तुम्हाला एक आवर्जून सांगतो, मी कंटिन्यू पहिले तीन महिने थोडं म सेवा माझी ते सेवेमध्ये थोडंसं खंड पडलं, पण तिसऱ्या महिन्यापासून ते नवव्या महिन्यापर्यंत शेवटी मी दवाखान्यात जाऊन ॲडमिट होण्याच्या दिवसापर्यंत मी स्वामींची सेवा सेवेमध्ये कु कोणता म्हणजे कोणताही कमी ठेवला नाही. एवढी सेवा करत होती की मला भीती होती. प पै एक तर पहिली प्रेग्नन्सी होती आणि मी जवळून कुणाला असं बघितलं नव्हतं की हां बाबा वहिनी प्रेग्नंट आहे किंवा ताई प्रेग्नंट आहे. किंवा आम्ही त्या दोघा तिघांचीच आमची फॅमिली म्हणजे एक पाच जणच होतो आम्ही. त्यामुळं आधी असं कधी कधी नातेवाईकांच्यात गेलो नाही किंवा काय असं माहीतच नव्हतं की कसं होणार बाबा, काय होणार, कधी म्हणजे एका सुईला घाबरणारी मी सी सेक्शन झालं, कसं होणार, काय होणार. आणि अजून एक म्हणजे डिलेवरीच्या वेळी म्हणजे सी सेक्शनच्या वेळी स्वामी प्रत्यक्षात मला येऊन दर्शन घे दिले आणि म्हटले की मी आहे तर तुझ्यासोबत, तुझ्यासोबत कोण नाही असं नाही, मी आहे तुझ्यासोबत, तू घाबरू नकोस फक्त, असं बोलले. त्यानंतर डिलिव्हरी झाली. पण हे एक गोष्ट मला तुम्हाला सांगावं असं वाटलं, असं नाही की मी हे लाईकसाठी करतोय किंवा म्हणजे सबस्क्रायबर्स वाढण्यासाठी करतोय, असं नाही. हे खरं अनुभव आहे आणि मला हे असं तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं. आणि काही चुकलं असेल तर माफी असावी, कारण ही पहिलीच पहिलंच व्लॉग आहे माझं. एवढंच बोलते. आणि यापुढचेही सुद्धा तुम्हाला म्हणजे माझे अनुभव ऐकायचे असतील तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.